नमस्कार, मी रुपेश आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आचार्य मीडियामध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत भोईर मॅडम, की ज्या एक समाजसेवक म्हणून त्यांची ओळख आहे समाजामध्ये, त्यांच्या प्रभागामध्ये. तर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या पॉडकास्टवर. तर मॅडम, सर्वप्रथम तर तुम्ही तुमची ओळख आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या समाजकार्यामध्ये तुम्ही कशा काय आलात किंवा तुम्हाला प्रेरणा कुणाकडून भेटली या सगळ्यांची?
आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आपल्या नवी मुंबईचे सर्वांचे लाडके दादा आणि सन्माननीय पालकमंत्री, वनमंत्री, तसेच सन्माननीय माजी खासदार संजूजी नाईक साहेब, तसेच सन्माननीय नवी मुंबईचे जिल्हा अध्यक्ष राजेश पाटील साहेब, सन्माननीय ऐरोली मतदारसंघाचे माजी आमदार संदीप नाईक साहेब, तसेच सन्माननीय नवी मुंबईचे माजी महापौर सागर नाईक साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आज भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी जी मला आज उमेदवारी दिलेली आहे पुन्हा, त्यांचे मी पहिले पहिले प्रथम मनापूर्वक आभार मानते. आज मी सांगू इच्छिते, 2005मध्ये मी एक गृहिणी होतो, घरामध्येच वावरत असायची. आणि त्यानंतर प्रभाकर भोईर माझे पती हे 2 वेळा इलेक्शनमध्ये हारले गेले.
अच्छा.
मग त्यानंतर जू गावातल्या सर्व नागरिकांनी अंजनी भोईर यांना उभं करण्यासाठी भरपूर पाठिंबा दिला त्यांनी. त्या बोलल्या, ताईला उभ्या करा यावेळेस. पण मला यामध्ये एवढं इंटरेस्ट नव्हतं त्यावेळेस, कारण याच्यामध्ये माझा काय अभ्यास नसल्यामुळे मला यात कसं राजकारणात वावरायचं, कसं काय कामं करायची याचा मला काही अंदाज नव्हतं. त्यानंतर सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांनी पाठिंबा देऊन देऊन या राजकारणात मी उतरले. आणि त्यानंतर गणेशजी साहेबांनी, त्यांच्या नाईक सर्व परिवारांनी मला सहकार्य केले, पाठिंबा दिला आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी जुगावात नगरसेविका म्हणून निवडून आली. आणि निवडून आल्यानंतर ती जू गावाची जी दुरवस्था होती, पूर्वीचे नगरसेवक रमण भोईर होते, यांनी जू गावासाठी काही कामं केली नव्हती. ते राहायला कॉलनीमध्ये असायचे आणि वार्ड त्यांचा जू गावातनं होते निवडून आलेले, पण त्यांना जू गावाकडे लक्ष द्यायला टाईम नव्हता. मग जू गावाची अशी दुरवस्था पाहून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण प्रभाकर भोईर यांच्या मिसेसला उभं करायचं. प्रभाकर भोईर एक जू गावाचे स्थायिक आहेत आणि ते आपल्यासाठी ना विकास कामे करणार. यामुळे आज त्यांनी मला निवडून दिलं. आणि त्यानंतर माझा कारकिर्दी चांगला गेला. त्यावेळेस पहिलं पाण्याचा प्रश्न, म्हणजे जो पाण्याचा पंप असतो त्यावेळेस 25 इंचाचं होतं.
त्यावेळेस संजू नाईक साहेबांच्या बरोबर जाऊन 50 HPचं पंप बसवलं. त्यानंतर माझ्या गावामध्ये पाणी भरपूर मिळायला लागलं. सर्व महिला आनंदित खुश राहायला लागल्या. त्यानंतर एक एक कामं करत राहिलो. रस्ते, सिवरेज लाईन, डांबरीकरण असे काही ना काही कामं आम्ही करायला लागलो. तसेच लाईटचंसुद्धा प्रॉब्लेम असायचा. लाईट पण वारंवार जायच्या. त्यामध्ये त्यानंतर आम्ही DP बसवून घेतल्या. ते पण लाईट पण जायचं तर समस्या सुटलेली आहे. आणि आता जुगावात म्हणजे असं आहे की सर्व बंधू भगिनी माझ्या सर्व माझ्या आमच्यावर प्रेम करणारे नागरिक हे खुश आहेत. आज आमच्या आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या आशीर्वादाने आमच्या घरात 3 वेळा आम्ही नगरसेवक होतो. 15 वर्ष आम्ही नगरसेवकपद हे सांभाळलं. तर का तर आमच्या नागरिकांचा आम्हाला आशीर्वाद आहे, कारण आम्ही त्यांच्यासाठी झटत असतो कामं करण्यासाठी. आणि नगरसेवक कशासाठी असावा? नागरिकांची कामं करण्यासाठी, कारण त्यांनी आपल्याला निवडून दिलेलं असतं. आणि माझ्यानंतर प्रभाकर भोईर झाले नगरसेवक. त्यानंतर माझी मुलगी प्रज्ञा भोईर झाली. आम्ही तिघांनी मिळून नवी मुंबईचा विकास तसेच जुगावचा विकास करत आलेलो आहेत. आणि आज पुन्हा मला पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिलेली आहे. तर याचंसुद्धा मी जास्त जास्त मतांनी निवडून येऊ आणि सोनं करू जुगावाचं. आणि आता कसं आहे, पॅनल सिस्टम आहे, यामध्ये 4 उमेदवार आहेत. चारही उमेदवारांना आपल्याला जिंकून यायचं आहे. अ, ब, क, ड असं वार्ड आहेत. यामध्ये कमध्ये आहेत शशिकांत राऊत, बमध्ये अंजनी भोईर आहे, कमध्ये अंजली वालुंज आहे, डमध्ये प्रकाश मोरे आहेत. ते दादांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही चारही वार्डामध्ये कामं करत आहोत.
मॅडम, माझा असा एक प्रश्न आहे की तुम्ही जसं म्हणताय की आधीचे जे नगरसेवक होते त्यांच्याकडून त्या प्रभागाचं काही जास्त काम झालं नाही, डेव्हलपमेंट झालं नाही. तर नक्की काय समस्या होत्या त्या आणि नंतर तुम्ही गेल्या पुढच्या 15 वर्षामध्ये त्या सॉल्व्ह केल्या आहेत, अशा कोणत्या कोणत्या समस्या होत्या नागरिकांच्या?
आता बोलायचं म्हणजे गावठाण म्हणजे गाव पडलं. हे कसं कॉलनी टाईपचं नाही, आमचं गावठाणमध्ये कसं वारंवार कामं असतातच. तर त्यांनी काय केलं एवढे वर्ष काय आम्हाला तर माहिती नाही, एवढा अनुभव नाही. कारण आम्ही बोललो ना तुम्हाला, मी गृहिणी असताना मी घरातच असायची. त्याच्यामुळे मला काय बाहेरचं एवढं माहिती नसायचं, काय काय कुठे काय चाललं आहे. महिलांची, गावातल्या लोकांची कुजबूज व्हायची, बाबा आज पाणी नाही, काय चालायला रस्ते नाहीत. आणि एक ग्रामपंचायत काळातली शाळा होती आमची, ती शाळेची फार फार दुरवस्था बेकार होती. आणि काय चौथीपर्यंत शाळा होत्या त्यावेळेस.
बरोबर.
नंतर 2007मध्ये ऑक्टोंबरला दादांनी महापौरपद दिलं मला, गणेशजी नाईक साहेबांनी. त्यांचे मी आभार मानते. आज जू गावाला त्यांनी एवढा मोठा सन्मान, महापौरपद दिलं. आणि मग त्यानंतर मी जुगावाची प्रथम पहिली शाळा बांधली. सातवीपर्यंत शाळा केलेली आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर बहुउद्देशी इमारत बांधलेली आहे गावदेवी मैदानामध्ये. पुन्हा सिवरेज लाईन टाकल्या गेल्या पुन्हा. पुन्हा रस्ते डांबरीकरण, हेच गावठण बोलल्यावर हेच कामं सारखी निघत असतात वारंवार.
म्हणजे प्रभागामध्ये जसं म्हणतात की माणसाच्या मूलभूत गरजा हे फक्त पाणी, रस्ते, आणि गटराची लाईन ह्याच आहेत फक्त, की अजून पण काय अपेक्षा असतात माणसांना नगरसेवकाकडून?
लाईट कचरा. अजून अपेक्षा तर आमच्यापर्यंत सध्या जुगावात तर याच समस्या येतात, प्रश्न लोकांचे हेच असतात वारंवार. आता जे व्यसन आहे, नशा खूप वाढलेल्या आहेत.
नशा खूप वाढत चालली आजकाल, मुलं आहारी जात आहेत.
गांजे, <clears throat> सिगारेटे वगैरे भरपूर आताचं हे व्यसनमध्ये आताच्या तरुण पिढीला याचा वेध लागलेला आहे, व्यसन लागलेलं आहे.
व्यसन लागलंय.
ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तर आता आमच्या आमच्या पर्यायाने जे काय होईल ते आम्ही करू. हे थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हे नशापासून आताच्या तरुण पिढीला थांबवण्याचा प्रयत्न करू.
आणि तुमचं विजन काय आहे? तुमचा जो प्रभाग आहे त्याला म्हणजे तुम्हाला नेक्स्ट लेवल म्हणजे पुढ तुम्ही काय बघता की आपला जो जुहू गाव झाला, आपलं गावठाण एरिया झाला, तो कसा झाला पाहिजे?
तर बघायला गेलं तर गावठाण एरिया कसं सुंदर एरिया झालाच पाहिजे. आमचे गणेशजी नाईक साहेबांचं तर स्वप्न आहे की नवी मुंबई सिंगापूरसारखं झालं पाहिजे, असं त्यांचं पहिल्यापासून स्वप्न आहे. पण ते व्हायला टाईम वेळ लागणार थोडा.
थोडा वेळ लागेल.
आणि गावठाण असल्यामध्ये यामध्ये क्लक्चर बोलतात ना, ते काम निघालं तर होऊन जाईल त्यावेळेस. गणेश साहेबांनी ती योजना आणलेली आहे.
हं.
पण त्यांना कसं गावात ना कोण लगेच मान्यता देत नाहीत.
हं, हं, हं.
कारण त्यांना वाटतं आपली घरं एवढी मोठी मोठी तोडली जातील आणि त्यामध्ये टॉवरमध्ये किती रूम भेटणार आपल्याला, त्या भीतीने लोक तयार होत नाहीत.
बरोबर. बरोबर.
पण ते आता व्हायला पाहिजे, कारण बरेच जुन्या वर्षाची घरं आहेत ती जुगावात.
हं, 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 हं. मॅडम, जसं तुम्ही बोललात की गेले 15 वर्ष तुम्हीच नगरसेवक आहात आणि आता हल्ली म्हणजे 6 वर्ष नगरसेवक नव्हता. तर त्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये कसं काम केलं? तुम्ही जनतेशी कसं जोडून राहिला?
एवढा गॅप गेलेला आहे कोविडच्या काळामध्ये.
बरोबर.
कोविडच्या काळामध्ये माझे पती प्रभाकर भोईर यांनी जुगावसाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. धान्य वाटप, सॅनिटायझर, मास्क, पुन्हा जंतुनाशक फवारणी ते सुद्धा केलेलं आहे.
अच्छा.
त्यावेळेस भाऊ भावाला भेटू शकत नव्हता, आई मुलीला भेटू शकत नाही, असं झालेलं त्यावेळेस.
मुलीला भेटत नव्हती, मुलाला भेटत नव्हती. हो, हो, हो.
एकमेकांना भेटू शकत नव्हतो आपण त्यावेळेस.
हं.
अशा टायमाला माझे पती प्रभाकर भोईर हे जुगावात उतारले
हं, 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 हं.
आणि गोरगरिबांना त्यांनी मदत केली. ते लोकांनी डोळ्यासमोर ठेवून आज ते आमच्या पाठीशी उभे आहेत. अशा वेळेस कोणी एकमेकांना भेटलेलं नाही आहे.
आणि तुमची आता समजा आता हे इलेक्शन झालं आणि तुम्ही निवडून आलात, तर तुमची नंतर भूमिका काय आहे? म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी तुमची काय भूमिका आहे? मुलांना खेळण्यासाठी त्यांना ग्राउंड हवं असतं, त्याच्यासाठी तुमची भूमिका काय आहे? परत जे वयस्कर आहेत, वृद्ध माणसं आहेत, त्यांच्यासाठी तुमची भूमिका काय आहे?
पहिलं म्हणजे आता निवडून आल्यावरती जे उर्वरित जे प्रश्न नागरिकांचे राहिलेले आहेत ते सोडवण्याचा प्रकार करीन. तसेच मुलांसाठी ना खेळण्यासाठी ना गार्डन आहे आमच्या गावदेवी मैदान, छोटंसं आहे. तसेच काही अजून प्रश्न असले तर सोडवू आम्ही महिलांसाठी. महिलांसाठी ना महिला बालकल्याण समितीच्या माध्यमातून ज्या योजना आहेत महिलांसाठी, जे महिलांसाठी ना कामे दिले जातात, घर बसल्या महिलांना कामे दिले जातात, ते महानगरपालिकेच्या माध्यमातून दिले जातील.
हं. घर बसल्या गृहोद्योग. हं.
बसल्या बसल्या त्यांना मोती ज्वेलरी बनवण्यासाठी घर बसल्या बसल्या म्हणजे त्यांचे उद्योगधंदा काहीतरी मिळाला पाहिजे महिलांना.
अच्छा.
आज महिला घरी बसल्या बसल्या त्यांना काही कामधंदा नसल्यामुळे आज आपण पाहतो शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थ्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते, त्यांची मार्क्स टक्केवारी बघितली जाते, त्यामुळे त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी बसमध्ये प्रवास करण्यासाठी ना आधार कार्ड पास दिले जातील, जेणेकरून त्यांचा पुढचा पुढचा त्यांना सोयीस्कर होऊन जाईल. बसण्यासाठी बसमध्ये येण्या जाण्यासाठी त्यांना फ्रीमध्ये पास दिले जातील असं.
अच्छा. आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो मॅडम तुम्हाला, की तुमच्या प्रभागामध्ये अजूनही उमेदवार उभे आहेत. तर त्या सगळ्यांमध्ये तुम्ही श्रेष्ठ म्हणजे कसे काय आहात? म्हणजे लोकांनी तुम्हाला का निवडायचं? अशी कोणती क्वालिटी आहे तुमच्यामध्ये, की लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
आता सांगायचं म्हणजे आता माझे पती प्रभाकर भोईर आणि माझा अंजनी भोईर यांचा स्वभाव जो आहे तो म्हणजे हसता चेहरा, माणसाशी दोन शब्द प्रेमाने बोलायचं, हे आमच्यात गुण आहेत.
हं.
आणि आता कसं राजकारण आलं की सगळेच उमेदवार उतरतात, नाही त्यांचं काही समाजसेवा नाही, काही त्यांचं कार्य नाही, तरीसुद्धा ते उतरलेले आहेत.
बरं.
तर आमचं काही नाही म्हणणं, जे आमच्या विरुद्ध उभे राहिलेले आहेत ते त्यांचं ते बघून घेतील. आमच्या पाठी पूर्ण नवीन जुगावचे नागरिक पाठीशी आहेत, कारण आम्ही चांगलं कार्य करत आहोत. आजपर्यंत माझे पती सर्वांना, सर्वांच्या दुःखासुखात सर्वांना सहकार्य हे आमचं पहिल्यापासूनच आमच्या रक्तामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला संपूर्ण जुगावातले नागरिक ज्येष्ठांपासून आम्हाला सर्व हसून खेळून आमच्याशी बोलत असतात.
अच्छा, तर मॅडम तुम्ही खरंच आलात, तुमचा मौल्यवान वेळ दिलात, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद तुमचा.